श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार, मी सरिता पाठक, राहणार छत्रपती संभाजीनगर. अंबज्ञ भगवद्गीता भगवद्गीता वृंद या संस्थेकडून मी Anuradha Rajadhyaksha यांच्या मनाचे श्लोक या स्पर्धेत सहभागी झाले आहे. मी निवडलेला श्लोक क्रमांक आहे सतरा. मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊन जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेदमानी वियोगे. जय जय रघुवीर समर्थ. चिंता आणि चिता या शब्दात फक्त अनुस्वाराचा फरक आहे. चिंता ही मेलेल्या माणसाला जाळते, तर चिंता ही जिवंत माणसाला जाळते. काही माणसांना भूतकाळात रमायला आवडतं. भूतकाळात अनेक घटना देखील घडलेल्या असतात, परंतु प्रतिकूल घटना आठवायच्या आणि चिंता करत बसायचं हा मानवी स्वभाव आहे. नुसती चिंता करत बसण्याने कधी प्रश्न सुटतो का? केलेली सर्व चिंता वाया जाते. म्हणून समर्थ याला व्यर्थ चिंता म्हणतात. माणसाला उद्देशून वाहते हे नपुसकलिंगी क क्रियापदही त्यांनी वापरलं आहे. गुरु नानक तर म्हणतात की चिंता करणं म्हणजे भगवंतावर भरवसा नसणे, भगवंताचं अस्तित्व नाकारणं. भगवंताने भक्ताने भगवंताचा भरवसा बाळगून निश्चिंत आणि निर्धास्त असावं. या बाबतीत कैलासवासी के व्ही बेलसरे यांची एक आठवण सांगण्यासारखी आहे. गोंदवल्यात दरवर्षी मे महिन्यात बेलसरे शिबिर घेत असत. शिबिरात दोन ते अडीच हजार लोक उपस्थित राहत असत. एक वर्ष महाराष्ट्रात पाण्याची टंचाई होती. गोंदवल्यातील सर्व विहिरी आटल्या होत्या. फक्त महाराजांच्या मंदिरातील विहिरीत पाणी होते. गावातील सर्व मंडळी या विहिरीतील पाणी नेत असत. विश्वस्तांना असं वाटलं की शिबिर मे महिन्यात घेण्याच्या ऐवजी पाऊस पडल्यावर गुरुपौर्णिमेच्या वेळी घ्यावं. विश्वस्त आपला निर्णय बेलसऱ्यांना सांगण्यासाठी मुंबईला गेले. त्यांना आपला निर्णय सांगून विश्वस्त मंडळी दुष्काळाचे वर्णन करू लागले. तेव्हा बेलसऱ्यांनी त्यांना एकच प्रश्न विचारला, गोंदवल्यात महाराज आहेत ना? आपण देवस्थान चालवतो असे ज्यांना वाटतं त्यांना आपण विश्वस्त म्हणतो आणि भगवंत चालवतो असं ज्यांना वाटतं त्यांना आपण भक्त म्हणतो. बेलसरे हे निष्ठावान भक्त असल्यामुळे त्यांना महाराजांची खात्री होती. शिबिर मे महिन्यात झालं आणि पाऊस पडेपर्यंत मंदिराच्या विहिरीचं पाणी गावाला पुरलं. आपण जर भगवंतावर श्रद्धा ठेवली तर तो आपली सगळी काळजी घेतो.
प्रयत्न करणे आपल्या हातात आहे, परिणामावर आपला हक्क नाही. कारण परिणाम ठरवणारा घटक मी एकटा नाही. सध्याचे युग स्पर्धेचं आहे. अनेक जण स्पर्धेत आहेत. आपल्याला कोणत्या भागात यश येईल हे सांगता येत नाही. राष्ट्रीय प्रारब्ध, सामाजिक प्रारब्ध, कौटुंबिक प्रारब्ध अशा विविध फेऱ्यांमध्ये मनुष्य अडकलेला असतो. आपले संचित आपल्या प्रारब्धाला आकार देत असते. आपण काळजी करण्यापेक्षा काळजी घ्यावी. प्रयत्न आणि नियोजन या गोष्टी आपल्या हातात आहेत, परिणाम आपल्या हातात नाहीत. अशा वेळी अकस्मात काहीतरी घडलं, मना ग ग अकस्मात काही मनाविरुद्ध घडलं तर त्याचा उदार मनानं स्वीकार करावा. चिंता करून ताणतणाव निर्माण करून आपलं मन दुर्बल करून घेऊ नये. गरज आहे म्हणून आपण चिंता करत नाही, तर आपल्याला चिंता करायची सवय लागलेली आहे म्हणून आपण चिंता करत असतो. भगवंताला आपली चिंता आहेच ना. आपले त्याने आपल्यासाठी नेमकं कोणतं कार्य ठेवलेलं आहे याचा शोध घेऊन आपण त्या त्याप्रमाणे कार्य करावे. अकस्मात मनाविरुद्ध घडल्यास जे खेद करतात, दुःख करतात त्यांना समर्थ मती मतिमंद म्हणतात. जीवनात जे आपल्या वाट्याला आलं आहे त्याचा स्वीकार करावा. भौतिक जीवनातील नश्वरता, व्यक्तींमधील पर परिवर्तनशीलता या लक्षात घेऊन त्यामध्ये खेद होणार नाही, अशी खेद होणार नाही. वियोगामध्ये प्रिय व्यक्तींचा मृत्यू किंवा विरह अपेक्षित आहे. जीवनाची ती वास्तवता आहे. खरा बुद्धिमान मनुष्य ईश्वरी ईश्वर इच्छा म्हणून सगळं याचा स्वीकार करतो आणि वर्तमानाचा सदुपयोग करतो. आधी काळजी घ्यावी, नंतर चिंता करू नये. जय जय रघुवीर समर्थ.